आपण जे कापूस पिकासाठी खते व्यवस्थापन याविषयी मी सध्या तुम्हाला माहिती देत आहे, तर त्याच्यामध्ये कापूस खतासाठी एक डोस तयार केलेला आहे प्रति एकरसाठी. त्याच्यामध्ये समजा लागवडीच्या वेळेस आपल्याला दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग, युरियाची अर्धा बॅग आणि मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो हे घेणं गरजेचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे नंतर आपल्या झाडावर जे लाल टिपके येतात किंवा लाल पडतात त्याच्याकरता हे चांगलं आहे. तसंच जर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस नाही मिळाले तर आपण वीस वीस झिरो तेरा ही एक बॅग, युरिया अर्धा बॅग, त्याच्यामध्ये पोटॅश घ्यावं लागेल कारण की वीस वीस झिरोमध्ये पोटॅश नाही आहे, पोटॅश अर्धा बॅग हे पावडर फॉर्ममधले घ्यावं आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो. किंवा हेही नसेल आपल्याकडे तर आपण डी ए पी ही म्हणजे अठराशे चाळीस जे कंटेन आहे त्यामध्ये ती एक बॅग, पोटॅश पंधरा किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो हे घ्यावे. आणि याचा एक परिणाम असा आहे की आपण लागवडीच्या वेळेत खत दिल्यात आपल्याला नंतर खत देण्याची गरज पडत नाही. हे सरासरी मध्यम जमिनीसाठी आहे. जर आपली जमीन जास्त हलकी असेल तर आपण हे ही क्वांटिटी आणखी अर्धा टक्क्याने वाढवू शकता. तसेच आपल्याला आणखी एक पुढचं जे हे झालं खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन नंतर आपल्याला करायचं आहे ते तण व्यवस्थापन. तण व्यवस्थापनामध्ये हे पाहता पीक काढलेलं आहे. तण व्यवस्थापनामध्ये आपल्याला बरेच प्रकार आहेत. त्याच्यामध्ये पॅन्डामेथालिन जे कंटेन आहे ते असलेलं कोणतंही तणनाशक हे उगवणीपूर्व आपण घेऊ शकता. तसं हे वेगवेगळ्या कंपनीचे येतात. त्याच्यामध्ये यू पी एलचा दोस्त आहे, स्ट्रॉम एक्स्ट्रा आहे, आणखी बरेच आहेत ज्याच्यामध्ये पेंडामिथालिन हा घटक आहे. हे जेव्हा आपण कापूस लावू त्याच्यानंतर चोवीस तासाच्या आत ओलावा असल्यावर हे स्प्रे करायचं आणि त्याच्यानंतर स्प्रे केल्यावर त्याच्यातून जास्त फिरायचं नाही, फक्त स्प्रे करायचं म्हणजे एक थर त्याचा तयार होईल जमिनीवर आणि हे अतिशय चांगले तण नियंत्रण आपल्याला होईल. आणि ह्या स्प्रे जर आपण उगवणीपूर्व केला तर एक महिन्यापर्यंत आपल्या इथे तण उगणार नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, पेंडामिथालिन हा घटक असलेले कोणत्याही कंपनीचे तणनाशक, तुम्ही जर स्टॉम अल्ट्रा घेतलं ते पाच ते सहा एम एल पर लिटर पाण्यात मिसळावं. शक्यतो एका एकरसाठी आपण एकशे दीडशे ते दोनशे लिटर पाणी घ्यावे. पंधरा लिटरचा पंप असेल तर ते दहा पंप झाले पाहिजे कमीत कमी. असे नियोजन जर केले तर अतिशय चांगल्या प्रकारे खत तण व्यवस्थापन होऊ शकते.